सगळ्यांना शुभ सकाळ. कसं थंडी एवढी गार लागायला, एवढं वारं सुटायले ना, <coughs> लय वारं सुटले. आणि कसं इथं शेतात असल्यामुळं पाणी पण जवळ असल्यामुळं आहे ना एवढी थंड वाजायली ना, लय गार लागायले. तर आता कोंबड्या सोडायला आलो सकाळ सकाळच्या. तर वर तर लेकरांनी सोडल्या पण ए घ्यायच्या घ्यायच्या हातात. हा बाहेर हो आता. लगे मी येऊस सुद्धा दम निघला नाही लगेच.
छोटा अंडा आहे.
अंड फुटलं का खाली अंड? ए चिव बाजूला सरा.
कुणाच्या हातात?
हे बघा आता कोंबड्या कशा बाहेर निघतात पळत. ए चिव बाहेर निघ चल.
हा, हो काही कोंबड्याचं अंड.
हे बघा आमच्या शिवमनं कोंबडीचं अंड घेतलं. आज ही काय न्यायचे बाजारात.
हा, आम्ही लोक बी
तर बघा गावरान अंड्याची कोंबडी जास्त विकतं, पंधरा रुपयाला विकतंय.
आ- आमच्याकडे पैसे बी येतात अंड्याचे.
आणि पडन खाली पडन.
अंड्याचे आम- आमचे पैसे बी येतात.
हा चला बाहेर येऊ द्या कोंबडीला, चला बाहेर येऊ द्या.
कोंबड्या, कोंबड्या.
हे बघा आमच्या महिना माझी पण तब्येत बरी नाही जरा, खोकला आणि ते सर्दी खोकला झालंय त्याच्यामुळे. अगं चिव बाजूला सर ना तू, चिव बाहेर येतात ग त्या. थांब मीच लाव. तर हे बघा आता सकाळ सकाळ चरायला सोडायच्या नाही, सोडल्या नाही की ओरडत्यात ओरडत्यात, कवर बी ओरडत्यात. आणि त्या चला हो बाय. चला बघा कसं मोकळं पटांगण वाटतंय ह्यांना बाहेर गेलं की. ठीक आहे बघा गेल्या लगे लांब लांब गेल्या लगे, डायरेक्ट घरापाशी जात्यात खायला. कारण आपण आता संध्या सकाळचं कसं खरकटं वगैरे ते टाकलेलं असते, त्याच्यामुळं खायला पळत सुटतात. आता हे इकडं बाजूला पिलेचे टा पिलेचे कोंडलेले तर त्याच्यामुळं आता हे सोडायचे. तर तर हे बघा हे पण बारके आहेत पिले ह्याच्यातले. हे काय पिले बाजूला तर इकले तर गेल्या रविवारी काहीतरी कोंबड्यांची इकले त्यातलं. तर हे बघा पिले तर. अरे दमानी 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 चला हो बाय फड. आजाद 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 केले. आणि कुणाला बी कसं आजाद केलं की एकदम मस्त मोकळं पटांगणात फिरायला खायला छान वाटतं. जनावर असो किंवा पक्षी असो तर लगेच पळायला लागले खायला. हे काय लांब लांब गेले लगेच. शेवग्याची झाडं एवढी आणि मोठी झालेली नाही तर. <coughs> दवाखान्यात जाऊन आले तरी पण खोकला आणि राहिला नाही, लय खोकला आणि ते जास्त लागायला. चला तर बाय मंडळी.